नमस्कार, स्वागत आहे आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. आपल्याकडे अठरा पुराणे आहेत व नदी म्हणून फक्त नर्मदा पुराण आपल्याकडे आहे. कोणत्याही नदीचे पुराण हे नाही, त्यामुळे नर्मदा नदीबद्दल आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नर्म म्हणजे हास्य व दे म्हणजे देणारी, असे सदैव हास्य देणारी ती नर्मदा. नर्मदा ही शिवकन्या आहे व तिच्या जन्माचे वेळी शिवाला मोठा आनंद झाला होता. भारतातील सर्व नद्या उगमापासून दक्षिणेकडे वाहतात, फक्त नर्मदाच पश्चिमे पश्चिम दिशेकडे जाऊन सागराला मिळते. इतर कोणत्याही नदीत स्नान केल्यानंतर पापमुक्ती आहे, पण नर्मदेच्या नुसत्या दर्शनानेही पापमुक्ती होते. वेगवेगळ्या प्रकारचे बाण पूजेत असतात, ते भारतात फक्त नर्मदेच्या विशिष्ट भागात सापडतात. नर्मदेला कितीही पूर आला तरी आतापर्यंत आपल्या किनाऱ्याबाहेर जाऊन तिने कधीही नुकसान केले नाही. महाप्रलयानंतरही नर्मदा लुप्त होणार नाही असे तिला वरदान आहे. नर्मदेच्या पात्रातून मिळणारा लाल रंगाचा गोटा, ज्याला नर्मद्या म्हटलं जातं, त्याची गणपती म्हणून पूजा करतात. नर्मदेच्या पात्रातील मोठमोठ्या दगडांपासून शिवलिंग बनवले जातात व शिवलिंगाचे वैशिष्ट्य म्हणजे याची प्राणप्रतिष्ठा करावी लागत नाही, यात शिव विद्यमान आहेतच असे पुराणात सांगितलेले आहे. नर्मदा परिक्रमा करताना तिच्या किनारी आटा काटा भाटा याची कमी नाही, त्यामुळे परिक्रमेत काही कोणी उपाशी राहत नाही. आटा म्हणजे पीठ, काटा म्हणजे जळाऊ काट्या आणि भाटा म्हणजे दगड. हे सर्व या नर्मदेच्या परिक्रमा करताना मिळतं, त्यामुळे तिथे कोणी उपाशी राहू शकत नाही. म्हणजे हाताने स्वयंपाक करून आपण तिथे जेवू शकतो. नर्मदा जयंतीला म्हणजेच रथसप्तमीला सर्व महानद्या ह्या तिच्यात स्नान करून लोकांच्या स्नानाने जमा झालेले सर्व पाप हे विसर्जित करतात. भारतातील सर्वाधिक योगी संन्यासी यांनी नर्मदेला आपला देह देऊन जलसमाधी घेतली आहे. भारतात सर्वाधिक संत महात्म्यांचे आश्रम नर्मदेच्या किनारी आहेत व पायी परिक्रमा करणाऱ्या भक्तांची काळजी सर्वतोपरी कोणत्याही प्रकारची अपेक्षा न ठेवता सेवा येथील अधिकारी ट्रस्ट आजही हजारो वर्षापासून घेतात. आजही परिक्रमेत नर्मदेच्या स्नानाने व तिचे पाणी प्यायल्याने पोटाचे स्किन डिजीज पूर्ण नाहीसे झाल्याची उदाहरणे आहेत.
पस्तीसशे किलोमीटरची ही परिक्रमा आजही हजारो भक्त करतात. मैया त्यांची काळजी आईपेक्षाही जास्त घेते. फक्त पाहिजे तो आपला परिक्रमेचा कृत संकल्प. पायी शक्य नसल्यास वाहनाने तरी एकदा तरी नर्मदेची ही परिक्रमा करावी आणि अनुभव घ्यावा. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. धन्यवाद.